कृष्णाची गोवर्धन पर्वताची कथा ही केवळ कृष्णलीला आहे का? की अशा कथा पौराणिक काळातल्या देवता या वैदिक देवतांना मागे टाकत असल्याचं सूतोवाच करतात? मला असं वाटतं की या कथेमध्ये कृष्णानं दोन देवतांना मागे टाकलंय. पहिली आहे इंद्र आणि दुसरी देवता आहे वरुण. या विश्वाचं संचालन विशिष्ट वैश्विक नियमांनी होतं अशी वैदिकांची धारणा होती. या नियमांना त्यांनी ऋत असं नाव दिलं होतं. वरुण हा ऋतांचा देव आहे. ऋतांचं पालन व्हावं, नियमांचं पालन व्हावं याच्याकडं वरुण लक्ष देतो. त्यासाठी त्याच्याकडं पाश आहे. नियमभंग करणाऱ्यांना वरुण अत्यंत भयंकर शिक्षा देतो अशी वर्णनं ऋग्वेदामध्ये येतात. ऋग्वेदामध्ये वरुणावरती जरी बारा सूक्त असली तरी त्याची भूमिका अत्यंत निर्णायक होती. एकेकाळी विश्वावर वर्चस्व गाजवणारी वरुण देवता नंतरच्या काळामध्ये केवळ जलदेवता म्हणून राहिली. अष्टदिक्पालांमध्ये वरुण हा पश्चिम दिशेचा देव आहे. गंमत बघा, वैदिक काळामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या इंद्र, अग्नी, वरुण, यम, वायू, ईशान या सगळ्या देवता नंतर दिशांच्या देवता झाल्या. समय बडा बलवान हे देवतांनाही लागू होतं असंच तर म्हणावं लागतं.